लाडक्या बहिणींना या तारखेपासून पैसे मिळण्यास सुरुवात. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3500 कोटी वर्ग, 2100 रुपये मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार या वर्षीच लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपयाप्रमाणे सहावा हप्ता मिळणार आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3500 कोटी रुपयांची तरतूद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 5 हप्त्यांची रक्कम पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत 1500 रुपयाप्रमाणे 7500 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. निवडणुकीपूर्वीच महिलांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याची रक्कम आली होती. आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून महिलांच्या खात्यात येणार आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिना अखेर मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानसभेतील घोषणेप्रमाणे अधिवेशन संपल्यानंतर 1500 रुपयाची रक्कम मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. एका महिन्याचा हप्ता देण्यासाठी लागणारी रक्कम लाडक्या बहिणींना वर्ग करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपयासाठी वाट पाहावी लागणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर महायुतीनं मोठी घोषणा केली होती. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात महायुतीकडून लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वच लक्ष लागलं होतं. मात्र डिसेंबरचा हप्ता 1500 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाईल असं म्हटलं होतं. त्यानुसार अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच महिलांना 2100 रुपयाचा हप्ता मिळू शकेल अशी स्थिती आहे.